Changlya Bole kuhu, Changlya Bole kuhu, Changlya Bole kuhu.
हे संकटात सापडलेलं आहे. चेंगड्या बोले कुहूला कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे. चेंगड्या बोले कुहूला कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे.
सोशल मीडियावर आपण अनेक रील्स पाहत असतो. गेल्या काही दिवसांपासून आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात एक प्रकारची रील खूप व्हायरल होतीये आणि ती म्हणजे चंगळा बोले. मात्र आता याच चंगळ्या बोले म्हणजेच अर्थात शुभम माळवेला पुणे सत्र न्यायालय म्हणजेच याच पुणे सत्र न्यायालयाच्या एका वकिलांकडनं थेट कायदेशीर नोटीस बजावण्यात आली आहे. ही नोटीस नेमकी काय आहे, ही बजावली कशासाठी आहे, हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत ॲडव्होकेट वाजिद खान आहेत. काय नेमकं कारण आहे तुम्ही ही या रील्सच्या नंतर तुम्ही नोटीस पाठवली?
यामध्ये प्रतीक्षा विजय शिंदे म्हणजे विजय शिंदे याचं आणि चेंगड्या बोले जो अजय माळवे आहे यांचं आयडीवरून आपसात वादविवाद चालू आहे. हे वादविवाद चालू असताना जो Changlya Bole kuhu आहे त्याने आणि त्याच्या आईने या प्रतीक्षा शिंदेच्या विरोधात देखील एक व्हिडिओ बनवला. व्हिडिओ बनवत असताना त्यामध्ये त्यांनी तिच्यावर खोटे आरोप लावलेत आणि हे आरोप खोटे आहेत. तिच्यामुळे तिची प्रतिमा जी आहे ती मलिन झालेली आहे आणि तिचं कौटुंबिक आयुष्य हे संकटात सापडलेलं आहे. म्हणून आम्ही त्या चेंगड्या बोले कुहूला कायदेशीर नोटीस पाठवलेली आहे.
आपण जर बघितलं तर चेंगळ्या बोले हा अतिशय सामान्य घरातनं येतो आणि सोशल मीडियावर देखील त्याला एक मोठा पाठिंबा आहे, मोठा वर्ग त्याच्या पाठीमागे उभा आहे असं दिसत असताना तुम्हीही त्यांना नोटीस पाठवताय.
काय आहे की स्त्री कुठली असो कशी असो, परंतु तिची प्रतिमा, तिची जी आबरू आहे ती जपली जाणे अत्यंत आवश्यक आहे. हे आम्ही इतिहासातून महाराजांकडून शिकलेलो आहे. तर कुठल्याही महिलेविषयी जेव्हा वाक्य केलं जातं मग ती व्यक्ती कशी असो, म्हणजे हा चेंगड्या बोले जो आहे तो गरीब आहे किंवा तो चांगला आहे का वाईट आहे हे ठरवण्याचा अधिकार मला नाही आहे. माझ्या पक्षकारांनी जे मला सांगितलं, जे आम्ही पाहिलं त्याच्यात आम्हाला काहीतरी कायदेशीर जाणवलं म्हणून आम्ही त्या चेंगड्या बोलेला कायदेशीर नोटीस पाठवली.
बरं, म्हणजे याचा अर्थ की शुभम माळवे हा जो आहे त्याला तुम्ही नोटीस पाठवली आहे, त्यांनी कुठल्या एका व्यक्तीला त्याच्या रील्सच्या माध्यमातून तर काही नेमकं काय थोडा विस्तृत,
यस, कायदेशीर ट्रोल केलं, बदनाम केलं. ती महिला याला भांडते, तिने भांडितलं, ती महिला अशी खराब आहे, तिनं भांडणं करायला लावली, अशा प्रकारचे वक्तव्य करण्यात आलेले आहे.
मग आता पुढे काय, म्हणजे नोटीस पाठवली?
आता हे नोटीस पाठवलेली आहे. आम्ही त्यांना 7 दिवसाचा जो आहे कायदेशीर अल्टिमेटम दिलेला आहे. जर 7 दिवसात आम्हाला याचं कायदेशीर उत्तर नाही भेटलं तर आम्ही याच्या विरोधात डेफेमेशनची केस, म्हणजे पूर्वी IPC मध्ये 499, 500, 501 अशी कलमं होती, आता BNS मध्ये नवीन कलमं आलेली आहेत, त्यानुसार या Changlya Bole kuhu व त्याच्या आईच्या विरोधात आम्ही प्रकरण फाईल करणार.
आपण बघू शकतो की हे पुण्यातले वाजिद खान आहेत ज्यांनी सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेला इंस्टाग्रामचा जो स्टार खरं तर त्याला म्हणता येईल चेंगळ्या बोले याला एक कायदेशीर नोटीस दिली आहे आणि या 7 दिवसाच्या नंतर अल्टिमेटम जो आहे त्याला जर त्यांनी उत्तर दिलं नाही तर थेट आबरू नुकसानीचा दावा वाजिद खान यांच्याकडनं करण्यात येणार आहे. त्यामुळे या आता नोटिसीला चेंगळ्या बोले काय उत्तर देतो हे पाहणं तितकंच औत्सुक्याचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.